एका खेड्यामध्ये मुलगी खूप शिकली, खूप तिने जीवनात पुरुषार्थ केला. त्याचा परिणाम शिक्षण गुणवत्तापूर्ण असल्यामुळे चांगल्या अशा प्रकारच्या मुलाशी तिचं लग्न झालं. पती म्हणून तिच्या जीवनामध्ये जो आला तो क्लास वन अधिकारी. आणि मग त्याचं कौतुक करण्यासाठी, त्याचा उदोउदो करण्यासाठी मोठ्या अशा प्रकारचा कार्यक्रम ठेवला. कमीत कमी पंधरा वीस हजार लोक. आणि मग त्या ग्रामीण भागामध्ये सासू सासऱ्यांनी त्या प्रोग्रामचं आयोजन केलं. अनेक पक्वांना मिष्टांना त्या ठिकाणी राजस्थानचा आचारी बोलावला. मच्छरदानी मच्छरदानी दहा पाच माणसं तानातानी खूप मोठा अवाढव्य अशा प्रकारचा पैसा त्या ठिकाणी ओतला गेला. पण एक क्लास वन अधिकारी, खेड्यापाड्यात जाण्याची काही सुविधा नाही, जुना काळ, बसने प्रवास. ज्या बसने त्यांची येण्याची वाट बघत होते त्या बसच्या वेळेमध्ये सासरीबुवा त्या ठिकाणी गेले. पहिला माणूस उतरला, दुसरा उतरला, तिसरा उतरला, शेवटचा उतरला. आणि शेवटचा उतरल्यानंतर सासरीबुवाचा चेहरा उतरला. जो मला अपेक्षित होता तो नाही उतरला, म्हणून माझा चेहरा उतरला. मग हळूच कंडक्टरने त्यावेळेसचा फास्ट मेसेज संदेश तार दिली. त्यातून सांगितलं, सासरे बुवा मामा मला ते त्यातलं काही माहित नाही बरं, शब्दप्रयोग वगैरे, कारण मी त्यातला नाही. मामाच म्हणते ना, मामा I am very very sorry, तुमच्या प्रोग्रामसाठी मी पूर्णपणे तयारी करून ठेवली होती, परंतु मी जरी जिल्ह्याचा बॉस आहे पण माझाही कोणीतरी बॉस आहे, त्याचा फोन आला, इमर्जन्सी कॉल असल्या कारणाने मला या ठिकाणी ड्युटी जॉईन करावं लागली, दिलगिरी व्यक्त करतो. आता सासरे बुवा आले, पंक्ती बसल्या, सगळं जेवण खावणं सुरू झाले, परंतु महिलांच्या लाईनीमध्ये सासूबाई, पुरुषांच्या लाईनीमध्ये मामा, मामा आणि मामी. त्यांचं एकच ध्रुवपद, हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा, जसं आपलं एवढं केलं वायाला गेलं, एवढं केलं वायाला गेलं. आता एक रोटीराम होता, पैदा झाल्यापासून दुसऱ्या स्थानावर जगणारा. तू म्हटलं कुठं पातीले तुमचे खरडम खरडम करायला लागले, पूर्ण संपलं, कुठं वायाला गेलं? कुत्र्याला सुद्धा शिल्लक नाही, स्वयंपाक ज्यांनी केला त्यांना शिल्लक नाही राहिलं, भात सुद्धा शिल्लक नाही. आणि तुम्ही म्हटले एवढं केलं वायाला गेलं, सगळ्यांच्या मुखी लागलं ना. अरे बाबा, ज्यांच्यासाठी जे केलं होतं ते न आल्यामुळे एवढं केलं वायाला गेलं, एवढं केलं वायाला गेलं. तसं मानव जन्म भेटला, आमदार खासदार प्रधानमंत्र्याच्या खुर्चीपर्यंत गेला, खूप जीवनामध्ये तिकडे तिकडे इतिहास सुवर्ण अक्षराने लिहिला गेला, परंतु फक्त देवाचं भजन नाही केलं, कोणतं आध्यात्मिक कर्म नाही केलं, त्याच्यामुळे एवढं केलं वायाला गेलं, एवढं केलं वायाला गेलं. यासाठी विठोबा रखुमाई.